ते काय काय पोरांचं मोबाईल बघणं कसं आहे माहित आहे का? असं गप बसायचं, मेसेज रिप्लाय आला की हसायचं, नाहीतर परत सुता कल्यागत गप बसायचं. दड्याचा बीपी वाढलाय कळना, ह्याला घाम फुटलाय कळना काय. आणि ऑनलाईन असतं, तिच्या शेजारी बसून मड्याला राखण बसल्यासारखं असतं. तिची सायकल नेलेलं त्याला ठेवत नाही, ते आपल्याला केव्हा ध्यान ठेवायचं? हा, जुनं सारे गेले दादा, नव नव आले. जुनं सारे गेले दादा, नव नव आले. टीव्ही मोबाईल मुळे वाटोळ झाले, टीव्ही मोबाईल मुळे वाटोळ झाले. हा टीव्ही मोबाईल मुळे वाटोळ झालं, हो टीव्ही मोबाईल मुळे वाटोळ झालं.